मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळण्यासाठी मनोज जरांगे पाटील यांनी मुंबई येथील आझाद मैदान इथं गेल्या 4 दिवसांपासून आमरण उपोषण सुरू केलंय. त्यांच्या या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी राज्यातून जवळपास 25,000हून अधिक मराठी बांधव आझाद मैदान परिसरात एकवटले आहेत. जर आंदोलनाचे दिवस वाढत गेले तर मराठी बांधवांची मोठी गैरसोय होण्याची शक्यता आहे. ही बाब लक्षात घेऊन शिंगणापुरातील सकल मराठा समाज आणि अयोध्या फाउंडेशनच्या वतीनं मराठा आंदोलनासाठी भरघोस मदत मुंबईकडे पाठवण्यात आली आहे, अशी माहिती अयोध्या फाउंडेशनचे अध्यक्ष कॅप्टन उत्तम पाटील यांनी दिली.
आज आम्ही शिंगणापूर येथील सकल मराठा समाज, अयोध्या फाउंडेशन, आंतरराष्ट्रीय ब्राह्मण समाज कोल्हापूर यांच्या वतीने जरांगे साहेबांनी गेले 3 वर्षे 3 दिवस जे मुंबई इथं अनशन सुरू, उपोषण सुरू केलेलं आहे, त्यामध्ये मराठी बांधव असंख्य आणि मोठ्या प्रमाणात आलेले आहेत. तर त्यांच्यासाठी 2000 लोकांच्यासाठी आम्ही आझाद मैदानच्या नजदीक एक 24 तास लंगर सुरू करतोय, जेणेकरून मराठा बांधव असतील, इतर समाजातील बांधव जे त्या उपोषणामध्ये सामील आहेत त्यांची गैरसोय होऊ नये म्हणून एक जबाबदारी ही आमची समाजाप्रती असलेली जबाबदारी ओळखून आम्ही आज हे साहित्य सामुग्री व आमची टीम तिथं मुंबईमध्ये रवाना होत आहे.
आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर NA plots आणि प्राईम फ्लॅट्सचे प्रोजेक्ट्स. नंदिनी जाधव नगर, शांत निवांत कोल्हापुरात घर म्हणजेच नंदिनी जाधव नगर. मल्हार रामगिरी, तुमच्या स्वप्नातील बंगल्याची पहिली पायरी. मल्हार रामगिरी हातकणंगले. पॅनोरमा हिल्स आंबा, सह्याद्रीच्या कुशीत निसर्गाच्या सानिध्यात तुमचं स्वतःचं फार्म हाऊस. पद्मवीरा सिटी जयसिंगपूर, एक आधुनिक लाईफस्टाईल देणारा 1 and 2 BHK होम्सचा प्रोजेक्ट.